पुढची स्पर्धक आहे केतकी पांडे. केतकी.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी कुमारी सारंगी सारंग शारंगधर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आमच्या वधू क्रमांक 5च्या कुमारी प्रियंवदा हिला तब्बल 56 स्थळांकडून मागणी आली. त्यामुळे तिचं इम्प्रेस स्वयंवर करावं असं आमच्या मनात आलं. प्रियंवदा प्रियंवदा सर्व गुण संपन्न तर आहेच, शिवाय मूल होऊ देण्यासही हरकत नाही. आणि नको असेल तर एखादा कुत्रा, मांजर किंवा तत्सम कडेवर बसण्यासारखा कुठलाही प्राणी पाळण्यास हरकत नाही. काय आहे, त्यावरूनही हल्ली वाद होतात, त्यामुळे आधीच क्लिअर केलेलं बरं, हो की नाही ग प्रियंवदा? तर आता तुम्ही उमेदवारांनी एकेकाने इथे येऊन प्रियंवदाला इम्प्रेस करून इम्प्रेस स्वयंवराला सुरुवात करावी. प्रियंवदा, तर आता आरोपी क्रमांक, स्थळ क्रमांक 001 हाजीर हो. हॅलो. जशी चंद्राची रोहिणी, वसिष्ठाची अरुंधती. अगं बाई, उखाणा नाही नाही, माझ्या मनपटलावर उमटलेल्या काव्य पंक्ती आहेत ह्या. जशी चंद्राची रोहिणी, वसिष्ठाची अरुंधती, तशी होशील का ह्या बाजीरावची मस्तानी. काय बाजीराव? अहो त्यांची जीभ नाही तलवार चालत होती. आपण काय करता पोटा पाण्यासाठी? माझ्या 364 कविता लिहून तयार आहेत, प्रकाशक शोधतो आहे. असं? मग प्रकाशकाने तुमच्यावर प्रकाश टाकला नक्की भेटा. या आता. Hi, hello hello everyone, hello hello, myself oh Marathi. So मी गेली काही वर्ष USA मध्ये राहतो. But you know my mom and dad, त्यांच्यामुळे मी मराठी मुलगी बघायला आलो. सो मिस what ever, तुम्हाला जर माझं प्रपोजल ॲक्सेप्ट केलं तर तुमचाच प्रॉफिट आहे. You know, कुठल्याही रिलेशनशिप्सच्या बॅलन्ससाठी बँक बॅलन्स जास्त इम्पॉर्टंट आहे. सो जर आपला डील पक्का असेल तर आपण ॲग्रीमेंट, I mean लग्न करून घेऊया. डील? एखादा करार केल्यासारखं किती वृक्ष बोलताय तुम्ही.
बँक बॅलन्स कधीही संपू शकतो, पण रिलेशनशिपचा बॅलन्स साधायचा असेल तर जास्त महत्वाचं आहे ते प्रेम आणि विश्वासाची गुंतवणूक. म्हणून डीलची नाही दिल की बात करा mister. Same down market thoughts. Your choice, your loss. I am a businessman. Ram Ram मंडळी, राम राम. सम्राट राजे निंबाळकरांचा हाय ना? पोट्टे कुठे गेले? विजय असो. कसं आहे, स्टार्टर दिल्या वगैरे आपल्याला सुरूच करता येत नाही ना, तर सरकार आपल्या दिलाचा कोराच आहे सातबारा, त्याच्यावर फक्कस्त सही तुमची करा. मग उतार्यावर जोडन तुमचं बी नाव आणि वहिनी साहेब म्हणाल अख्खा गाव. हा, फक्कस्त कुंकू तेवढं लावा कपाळावर आमच्या नावचं, आणि पदर घ्या असा जरासा डोक्यावर, मग एकदम कडक शोभता सरपंचाची सून आणि 200 एकर वावराची मालकीन. अगो बाई, केवढं आहे तुमच्याकडे. नाही पण हे सगळं तुमच्या प्रिय पप्पांचं असेल नाही का? तुमचं असं काय आहे? पप्पा नाही नाही, परिवार म्हणून ते आहेतच, पण तुमचं स्वतःच कर्तृत्व असं काय आहे? ए ऐ, काय कर्तृत्व, काय केरियर, केरियर म्हणायचं ना तुम्हाला. अंदाच्या इलेक्शनला आपलं तिकीट फिक्स आहे, आणि तिकीट नाही मिळालं तर एक तर ते तसं होणार नाही, आणि झालं तरी बी बक्कळ हे आपल्याकडं. म्हणाल ती गाडी दिमतीला आणि पाहिजे ते पुढ्यात हजर करू. 7 पिढ्या पुरल ना एवढं आहे आपल्याकडं, तुम्ही नका टेन्शन घेऊ. असं म्हणजे पैसे पप्पांचे उधळणार तुम्ही. अहो 7 पिढ्या तर काय, पुढच्या पिढीला सुद्धा उरेल की नाही शंका आहे. लई माज आहे राव पोरीला. एक मिनिट, काय म्हणाला? माज? स्वतःच्या होणाऱ्या जोडीदाराबद्दलच्या अपेक्षा सांगणं म्हणजे माज? अहो तुम्ही मुलांनी नाही दाखवलात आत्ता आतापर्यंत माज. साडी नेसून दाखव पोरी, चालून दाखव, बसून दाखव, गाऊन दाखव, पोळी करून दाखव, पापड लाटून दाखव, पुरण घालून दाखव. बोलली तर बडबडी ना पसंत, नाही बोलली तर घुमी ना पसंत, हसली तर दातकाड काढते ना पसंत, नाही हसली तर काहीतरी प्रॉब्लेम असेल ना पसंत, शिकली तर वरचढ होईल ना पसंत, नाही शिकली तरी नापसंत नापसंत नापसंत. सासूपेक्षा सुंदर नको, नवऱ्यापेक्षा काळी नको, जावेपेक्षा जाड नको, नंदेपेक्षा उंच नको. आणि मुलाचं कर्तृत्व, मुलाचं कर्तृत्व, त्याची व्यसनं सोयीस्कररित्या लपवून ठेवली जायची. काय बिघडलं आम्ही अपेक्षा ठेवला तर?
या असल्या नाही नाही कॅरियर वाला पाहिजे होता ना व. मग ह्यो अमेरिकावाला होता की नो, पण त्यांना इमोशनल इन्व्हेस्टमेंट वाला पण पाहिजे ह्यांच्यासारखं. नाही, त्यांना भरपूर पैसे कमवणारही हवंय. हो, पण जसे सगळे गुण एकाच मुलीत असावेत असं तुम्हाला वाटतं तसं मला नाही वाटू शकत. माझी आर्थिक जबाबदारी बरोबरीने घेणारा हवा, भावनिक आधार देणारा हवा, माझी स्पेस जपणारा हवा. नाही भांडणं होऊ देत, पण म्हणून स्वतःची मतं न लागता स्त्रियांच्या मतांचा आदर करणारा हवा. या तुम्ही. पुढील स्थळ क्रमांक 18. नको. 25. नको. 35. नको. 45. 52. स्थळ क्रमांक 56. नको.